तुम्ही बघा, मुश्रीफ साहेबांचं जेव्हा कधी वक्तव्य असतं तर जोमाने, कॉन्फिडन्सनी बोलतात. जसं ते म्हटले मी संन्यास घेतो, पण आता त्यांचं वक्तव्य बघा आणि मी एक एक शब्द जे बोलतो ना त्याला मला जरा साथ द्या. त्यांनी हेडलाईन अशी केली, तर केपी पाटील टनाला 3600 दर. तर किती? तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेचे दर वाढतच आहेत. भविष्यात हे दर जर क्विंटलला 3800 रुपये राहिले तर केपी पाटील 3500 रुपये दर देतील. जर इथेनॉल प्रकल्प सुरळीत चालला तर टनाला 3600 रुपये देतील असा माझा अंदाज आहे. काय वाजवा की किती चांगलं तुम्हाला तर तर केलं का माहिती हे सगळं बोलले. तर मी तुम्हाला सांगतो की आता त्यांचं पॅनलच जर तरवर झालेलं आहे. जर तरवर पॅनल आलेलं आहे आणि त्यांना माहिती की सत्ता जाणार आहे.